आपण एखाद्या ठिकाणी प्रवास करत असतो किंवा आपण कुठेतरी चाललेलो आहोत आणि अचानक आपल्यासमोर एखादी गाडी येते आणि त्या गाडीवरती स्वामींचा फोटो असतो आणि त्याखाली वाक्यही लिहिलेलं असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. किंवा कधी कधी आपल्याला स्वामींची रिंगटोन इतरांच्या मोबाईलवरती ऐकायला मिळते किंवा फक्त श्री स्वामी समर्थ लिहिलेलं एखादा संदेश आपल्याला मिळतो. तर हा नक्की काय आहे, हा कुठला संकेत आहे की केवळ योगायोग आहे, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याचशा जणांच्या बाबतीत असं झालेलं आहे की कुठेतरी आपण प्रवास करत आहोत किंवा आपण ऑफिसला चाललेलो आहोत, घरी चाललेलो आहोत, आपण हॉस्पिटलला चाललेलो आहोत, आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी चाललेलो आहोत आणि अचानक स्वामींची स्वामींचा जो फोटो आहे तो इत-, इतरांच्या गाडीवरती आपल्याला दिसतो किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ हे जे संदेश आहेत ते आपल्याला दिसतात. मग नक्की याचा अर्थ काय असतो? तर बघा, कधी कधी काय होतं की आपल्यावरती खूप संकट असतात, खूप अडचणी असतो, खूप दुःखात आपण असतो. कधी कधी आपण समजा एखाद्या वेळी हॉस्पिटलला चाललेलो असेल आणि काहीतरी आपल्याला रिपोर्ट मिळणार, म्हणजे समजा आपण आजारी असेल आणि आपल्याला काहीतरी रिपोर्ट मिळणार असेल आणि आपण हॉस्पिटलमध्ये चाललेलो असतो, तेव्हा आपल्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण चालू असतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत आपण चाललेलो असतो. आपण स्वामींना मनातल्या मनात प्रार्थना करत असतो की स्वामी माझा रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या किंवा माझं कोण पेशंट आपला समजा आपलं ॲडमिट असेल तर त्याला तुम्ही लवकरात लवकर रिकव्हर करा, अशा प्रार्थना करत आपण निघालेलो असतो आणि अचानक स्वामींचा फोटो एखाद्या गाडीवरती दिसतो. तर त्याचा अर्थ असा होतो की स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती आणि त्या व्यक्तीवरती आहे आणि तो जो कोणी व्यक्ती आहे तो लवकरच बरा होणार आहे किंवा आपला रिपोर्टही नॉर्मल येणार आहे, रिपोर्ट चांगले येणार आहेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे हा काही योगायोग नाही आहे, तर कुठे ना कुठे काही ना काही संकेत आपल्याला दिला जातो. बघा, जेव्हा असं नाही की आपल्याला स्वामींचं दर्शन घेण्याची इच्छा झाली आणि स्वामी आपल्या समोर आलेत असं होत नाही. जेव्हा स्वामींना आपल्याला भेटायचं असतं, स्वामींना आपल्याला दर्शन देण्याची इच्छा असते आणि आपल्या आयुष्यात सगळं चांगलं घडणार आहे हा संकेत स्वामींना आपल्याला द्यायचा असतो, तेव्हा स्वामी अचानक आपल्या समोर येतात. मग ते कुठल्याही दृष्टिकोन, कुठल्याही, अ, मग ते कुठल्याही माध्यमाच्या थ्रू आपल्याला येत समोर येत असतात. मग ते कधी कधी आपल्याला कुठल्या गाडीवर दिसणार, कुठले ते कुठेतरी त्यांचं ब्रीद वाक्य दिसणार, कुठेतरी त्यांचं, अ, आरती वगैरे असेल तर ते आपल्या कानी पडणार, कोणाच्या तरी मोबाईलवरती रिंगटोन ऐकायला येणार. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला त्यांचा संकेत मिळतो. कधी कधी काय होतं, आपण सोशल मीडियाचा वापर करत असतो आणि जेव्हा सोशल मीडियावरती आपण रील वगैरे स्क्रोलिंग करत असतो, अचानक स्वामींची रील आपल्या समोर येते, कुठेतरी काहीतरी संदेश आपल्याला दिला जातो. म्हणजे हे काय आहे, तर स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती आहे म्हणून ते आपल्या समोर येतं असा त्याचा अर्थ असतो. बघा, कधी कधी काय होतं ना की आपण समजा हॉस्पिटलमध्ये चाललेलो आहोत, आपल्या घरामध्ये कोणीतरी खूप म्हणजे आजारी आहे, म्हणजे खूप म्हणजे सिरियस पेशंट असेल आणि आपण नामस्मरण करत असतो आणि अशा वेळी नामस्मरण हे सतत चालू ठेवायचं असतं. अशा वेळीही जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण जे काही प्रार्थना करतोय, आपण जे काही नामस्मरण करतोय ते खरंच स्वामींपर्यंत पोहोचतंय का, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, तर तेव्हा सुद्धा अचानक जर तुमच्यासमोर असे स्वामी आले, कुठल्याही रूपामध्ये आले, तर समजून जा की स्वामी तुमच्या सोबत आहे, त्यांची कृपादृष्टी आपल्याबरोबर आहे. कधी कधी काय होतं की आपण खूप अडचणीमध्ये असल्यामुळे आपण एखाद्या स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जातो, महाराजांना खूप बडबड करतो, आपण खूप रागामध्ये त्यांना सर्व काही बोलतो आणि रागारागामध्ये आपण महाराजांना एवढंही म्हणतो की मी आजपासून तुमची भक्ती करणार नाही आणि तिथून बाहेर निघायला निघत असतो. तर अचानक आपल्यासमोर एखादा वयोवृद्ध व्यक्ती येतो आणि तो आपल्याला खूप छान असं समजावून सांगत असतो आणि मायेने तो आपल्या डोक्यावरती हात ठेवतो. तर ते कोण असतं, तर ते स्वामींचंच एक रूप असतं. म्हणजे स्वामी त्या रूपामध्ये आपल्या आपली समजूत काढायला आलेले असतात की माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस, असं स्वामी आपल्याला सांगत असतात. म्हणजे काय की स्वामींना असं सांगायचं आहे की भले तुझ्यावरती आता कितीही मोठं संकट असू दे, पण त्या संकटातून बाहेर निघण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे. किंवा एखादं गोष्ट आहे त्याच्यामध्ये तुला अपयश आले, पण त्या अपयशामधून तू यशाकडे जाण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे, फक्त ती ओळखण्याची तुला गरज आहे, असं स्वामी सांगत असतात. स्वामी सांगतात आत्ता तुझ्यावरती कितीही अडचण असू दे, पण त्या अडचणीतून मी तुला बाहेर काढणार, त्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा हे जे स्वामींचं ब्रीद वाक्य आहे ते आपल्या समोर येत असतं. सध्याच्या कलियुगामध्ये जर आपल्याला तारून नेण्याची क्षमता कशामध्ये आहे ना, तर ती आहे आपल्या नामस्मरणामध्ये. आपल्याला सतत कुठल्याही कामामध्ये असू द्या, तुम्ही चोवीस तासामध्ये सतत तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालू ठेवा. जो व्यक्ती श्रद्धेने नामस्मरण करतो, सतत त्याच्या मुखामध्ये नामस्मरण चालू असतो ना, त्याची साथ स्वामी कधीच सोडत नाही. त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे सुखात दुःखात महाराज त्याच्या सोबत असतात. त्यामुळे नामस्मरण हे आपल्याला या कलियुगामध्ये तारून नेण्याची अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यामुळे ही सेवा सर्व भक्तांनी केलीच पाहिजे. बघा, तुम्हाला असं वाटेल की स्वामींचा एखाद्या गाडीवरती फोटो दिसणं, कोणाच्या तरी मोबाईलवरती रिंगटोन ऐकू येणं, म्हणजे यात काय वेगळं आहे? हे तर आता सध्या काय झालेलं आहे की सर्व स्वामी भक्त आहेत, त्यामुळे सर्वच जण गाडीवरती हे चिटकवतात किंवा त्यांची फोटो वगैरे ते प्रिंट करून घेतात. पण असं नाही, जो खरं स्वामी भक्त आहे ना, तो अचानक असा कुठेतरी गाडीत चाललेला आहे आणि अचानक त्याला स्वामींचा फोटो दिसणं किंवा स्वामींचा कुठल्याही रूपामध्ये त्यांना संकेत मिळणं, त्याला खूप आनंद होत असतो. कारण स्वामी भक्तच समजू शकतो की समोर स्वामी आल्यानंतर नक्की काय होतं. आपण किती स्वामी भक्ती करतो ना, यापेक्षा आपल्या हृदयात किती स्वामी आहेत, आपल्या हृदयात म्हणजे आपल्या नसानसांमध्ये, आपल्या पूर्ण हृदयामध्ये स्वामी समाविष्ट आहेत का हे तुम्ही आधी जाणून घ्या. कारण आपण सेवा करत आहोत, पण जर आपल्या मनामध्ये स्वामींविषयी भक्तीच नसेल तर त्या सेवेला काहीच अर्थ उरत नाही. आणि कधी कधी काय होतं ना की आपण सेवा तर खूप करतोय, पण आपण एखाद्या वाईट गोष्टीसाठी स्वामींचा मार्ग, स्वामींचा आशीर्वाद घेऊन आपण एखादी वाईट गोष्ट करायला चाललेलो असेल ना, तर स्वामी आपल्यावरती कधीच प्रसन्न होत नाही आणि कधीच ती वाईट गोष्ट घडू देत नाही, किंवा घडली तरी स्वामी त्याच्यामध्ये आपली साथ कधीच देत नाही. आणि जर तुम्ही स्वामींचा आशीर्वाद घेऊन एखादी चांगली गोष्ट करायला चाललेला असाल ना, तर त्यामध्ये तुम्हाला नक्की यश येतं. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतात, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहते. त्यामुळे एवढीच गोष्ट, एवढंच मी तुम्हाला सांगेल की जेव्हा कधी तुम्हाला स्वामींचा फोटो दिसेल, मूर्ती दिसेल, स्वामींचं ब्रीद वाक्य दिसेल किंवा श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींची रिंगटोन ऐकू येणं, त्याचप्रमाणे कोणीही स्वामींचं नाव जरी तुमच्यासमोर मुखामधून घेतलं, काहीही तुम्हाला स्वामींच्याबद्दल एखादी गोष्ट दिसली, मग ती कुठल्याही रूपात असू द्या, तर ते याचा त्याचा अर्थ असा आहे की स्वामी तुम्हाला त्या गोष्टीतून काहीतरी संकेत देत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती आहे, हाही त्याचा अर्थ होतो. तुमचं एखादं काम आहे की ज्याबद्दल तुम्हाला स्वामींना विचारायचं आहे की ते पूर्ण होणार का, तर ते पूर्ण होणार याचा संकेत तुम्हाला स्वामी देत असतात. तुम्ही योग्य मार्गावर आहात हे स्वामी तुम्हाला सांगतात. तुम्ही संकटात आहे, तुम्ही त्यातून लवकरात लवकर बाहेर पडाल किंवा त्यातून तुम्ही बाहेर पडण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे, हे संकेत स्वामी तुम्हाला देत असतात. त्यामुळे सदैव तुमच्या जेव्हा कधी तुमच्यासमोर असे स्वामींची मूर्ती, फोटो येतं ना, तेव्हा ते स्वामींची तुमच्यावरती असणारी कृपादृष्टी आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुमच्यासोबतही असं कधी घडलं आहे का की तुम्ही कुठेतरी चाललाय आणि स्वामी तुमच्या तुम्हाला दिसले, तर तुम्ही हे अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.